स्वागत आहे तुमचं स्वाद घरचामध्ये. आज आपण बनवणार आहोत मस्त जाळीदार आणि खमंग हा ढोकळा, जे की खूप सोप्या आणि साध्या पद्धतीने आहे. चला तर मग मी तुम्हाला साहित्य दाखवते. बेसन घेतलेला आहे आपण दीड वाटी आणि दही घेतलेला आहे आपण एक वाटी, पाणी आपण घेतलेला आहे अर्धा वाटी, साखर घेतली आहे एक चम्मच, हळद घेतला आहे अर्धा चम्मच, मीठ घेतलेला आहे अर्धा चम्मच, इनो एक पुडी घेतलेली आहे आणि तेल घेतलेलं आहे आपण एक पळी, मोहरी घेतली आपण अर्धा चम्मच, सात आठ काडी कढीपत्त्याचे पानं घेतलेलं आहे आणि च चवीनुसार आपण चवीनुसार घेतलेला आहे आपण हिंग आणि दीड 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 लिंबूचा रस घेतलेला आहे, तीळ घेतलेला आहे, कोथिंबीर आणि मिरची घेतलेली आहे. चला मग आपण आता ढोकळ्याची तयारी करूया. आपण घेतलेला आहे एक बाउल, त्याच्यामध्ये आपण टाकू अर्धा वाटी पाणी, त्याच्यामध्ये टाकू आपण एक वाटी दही. दही हे मस्त आंबट घ्यावं, त्याच्याने आपले ढोकळा मस्त आंबट होतो. त्याच्यामध्ये आपण साखर घेऊ, चवीनुसार मीठ घेऊ शकता तुम्ही तुमच्या. हे आपण आता एक एक जीव व्यवस्थित एकसारखं एका बाजूने व्यवस्थित हलवून घेऊ. आपण घेतलेली आहे एक चाळणी, ते त्याच्याने आपण आपलं दीड वाटी बेसन व्यवस्थित हे करून घेऊ, म्हणजे आपल्या त्या गाठळी गाठ असतात ना गाठी, ते पूर्ण व्यवस्थित मोकळे होऊन जातील. आणि त्याच्यामध्ये आपण हळद टाकू, हळद पण त्याच्यामध्येच टाकून घेऊ आपण, जसं की आपलं बेसन आणि हळद व्यवस्थित मिक्स केल्या जाईल. आता हे बघा आपलं जवळपास आता चाळून झालेलं आहे. आता आपण ते मिक्स करून घेऊया. मिक्स आपण प्रत्येक गाठी मोडल्या गेल्या पाहिजेत, व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आपण तुम्ही कसं व्यवस्थित आता याच्यामधल्या गाठळी पूर्ण मोकळ्या झालेल्या आहे आणि आपलं बॅटर मस्त एकसारखं आणि घट्ट झालेलं आहे. जास्त पातळही नको आणि जास्त घट्ट पण नको. चला मग आपण त्याच्यात लिंबूचा रस टाकू. त्याच्यामध्ये आपण एक इनोची पुडी टाकूया, व्यवस्थित हलवून घेऊया.
आणि दहा मिनटं हे दहा मिनटं हे बॅटर आपण मस्त झाकून ठेवूया. तो पण तोपर्यंत आपण स्टीमची तयारी करूया. चला मग आपण त्याच्यामध्ये पाणी टाकून घेऊ. हा दीड ग्लास पाणी टाकू आपण त्याच्यामध्ये. आणि तोपर्यंत आपल्या बॅटरलाही दहा मिनटं झालेले आहेत. त्याच्यामध्ये आपण अर्धा चम्मच तेल टाकून व्यवस्थित परत व्यवस्थित हलवून घेऊया, एकसारखं मिश्रण करून घेऊया. चला आपण एक पात्र घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये आपण थोडंसं तेल लावून घेऊ, जसं की आपला ढोकळ्याचं बॅटर आहे ना ते चिटकणार नाही. पूर्ण याला आजूबाजूने तेल लावून घ्यायचं. त्याच्यामध्ये आपलं ढोकळ्याचं बॅटर टाकून घेऊ. चला मग आपलं आता पाणी गरम होऊन गेलेलं आहे. आता हे आपण बॅटर स्टीम करायला ठेवून देऊया आणि आपण आता हे वीस मिनिटं होऊ देऊ. वीस मिनिटानंतर भेटूया. तोपर्यंत आपण ढोकळ्याबरोबर खाणारी चटणी बनवूया. आपण कोथिंबीर घेऊया आणि पुदिना टाकू चटणीसाठी, दोन तीन मिरच्या आणि दोन तीन लसूण. त्याच्यामध्ये आपण जिरं टाकून घेऊ आणि लिंबाचा रस. त्याच्यामध्ये आपण शेव आणि डाळी टाकून घेऊ. चवीनुसार मीठ, एक मिनिट, चवीनुसार मीठ टाकून घेऊ. दोन चम्मच दही टाकू आणि आता आपण हे मिक्सरमध्ये बारीक करून घेऊया. जेव्हा आपली चटणी जाडसर झाली त्याच्यामध्ये आपण बर्फाचे स्लाइसेस टाकून घेऊया आणि परत व्यवस्थित एकदा बारीक करून घेऊया. तयार आहे आपली ढोकळ्याबरोबर खाणारी ही चटणी. खूप छान आंबट गोड लागते.
तयार आहे आपली पुदिनाची चटणी. ही चटणी आप ढोकळ्याबरोबर खूप छान लागते, मस्त आंबट गोड फ्लेवर लागतो त्याच्यातला. चला मग चला बघूया. आता आपलं बॅटर शिजलेलं आहे. आपण एका चाकूद्वारे बघूया ते शिजलं आहे का नाही. आपल्याला हे बॅटर लागलं नाहीये, मग आता आपलं शिजलं आहे. चला आपण आता काढून घेऊया. चला मग आपलं तयार आहे तो. आपण आता हे थंड व्हायला ठेवून देऊ, तोपर्यंत आपण तडक्याची तयारी करू. का बरं आपण जर हे गरम गरम घेतलं तर शिजाय तुटू शकतं ते, त्याच्यामुळे आपण दहा मिनिटांनी हे करू. तोपर्यंत आपण तडका तयार करू. देण्यासाठी तडका पॅन घेऊ. चला त्याच्यामध्ये आपण दोन पळी तेल टाकू. तेल आपलं कडक तपल्यानंतर आपण त्याच्यावर त्याच्यात आपण अर्धा चम्मच मोहरी टाकूया, पाच सात कढीपत्ते टाकूया, थोडंसं हिंग टाकूया आणि त्याच्यामध्ये आपण मिरच्या टाकूया. ते आपण अर्धा वाटी पाणी टाकूया, तीन चम्मच साखर टाकूया. व्यवस्थित साखर आपण हलवून व्यवस्थित ती विरघळली पाहिजे तोपर्यंत आपण हे होऊ देऊया. आता हे आपलं बॅटर ना पूर्ण थंड झालेलं आहे. आता त्याने किनार पण सोडलेली आहे व्यवस्थित. आता आपण ते काढून घेऊया. बघू शकता आपला ढोकळा किती स्पंज झालेला आहे. आता आपण तो कापून घेऊया. आपण आता तो व्यवस्थित कापून घेऊया. आपला हा ढोकळा बघू शकता किती स्पंज आणि जाळीदार झालेला आहे. आणि आपला इथे आपला तडका पण तयार आहे. चला आपण आता याच्यावर तडका टाकून घेऊया.
तर व्यवस्थित आहे. फोटो वगैरे काढू त्याची. चला, तयार आहे आपला घरगुती ढोकळा. तर बघा तो किती स्पंज आणि जाळीदार झालेला आहे आणि तो खायला पण खूप छान लागेल आणि त्याच्याबरोबर ही चटणी तर खूपच छान लागेल. चला मग आपण टेस्ट करून बघूया. चला, मीही बनवला आणि तुम्हीही बनवा आणि मला नक्की सांगा हा ढोकळा कसा झालेला आहे. आणि माझ्या चॅनलला शेअर शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका आणि तुमचे मतं माझ्या कमेंटमध्ये सांगा. चला तर मग बाय बाय.